या ठिकाणी पाहायला मिळेल एका बाजूला.
बघा, फायनलचा सामना झालाय आणि पारितोषिकांचा पाऊस पडायला सुरुवात झालाय. फलंदाजाला पारितोषिक आहे. जर का पहिल्या चेंडूवरती षटकार आला तर सूरज जानसकर, महेश जानसकर, तालुका लांजा इथून प्राइस आले दोनशे रुपयाचा कॅश प्राइस असेल पहिल्या चेंडूवरती जर का षटकार आला तर. अनिकेत, यावेळेस मात्र चेंडू हवेमध्ये पाहूया, झेल पकडला जातोय की षटकार जातोय. What catch! मित्रा, सोन्याचा नाही तर हिऱ्याचा गोळा आला होता, तुझी झोली कशी काय फाटली. डीजे.
पाहिलं म्हणून मी माईक खाली ठेवला, कारण हा झेल रोहितचा होता, गगन भरारी घेणारा हा मोठा फटका होता, परंतु झेल मात्र रोहितचा सुटला आणि एक मोठं जीवदान रोहितला या ठिकाणी दिलं गेलं. नक्कीच या जीवदानाचा परिपूर्ण फायदा मात्र रोहितला उचलावा लागेल आपल्या सह्याद्रीसाठी, कारण एक जीवदान मिळाल्यानंतर ती मोठी जबाबदारी असेल रोहितवरती. आणि सुंदर गोलंदाजी करतोय, टाळ्यांचा कडकड झाला पाहिजे गोलंदाजांसाठी. पंचांचा काय इशारा येतोय?
काळा पडदा थोडा बाजूला करायचा. मी मगासून सांगतोय मित्रांनो, काळा कलर हा त्या कशासाठी लावला तर फलंदाजांना काही डिस्टर्ब नको म्हणून थोडं फक्त बाजूला करायचं. चला, सह्याद्री संघ आपलाच खेळाडू खेळतोय, आपण सहकार्य करायचंय. चला, नक्कीच मनोहरजी, आपण जे म्हटलं होतं झेल जरी का वरती आकाशात गेला होता तरी सह्याद्रीच्या सर्व प्रेक्षकांचा, सर्व खेळाडूंचा हात मात्र डोक्यावरती आला होता, परंतु डोक्यावरचा हात खाली करायचं कारण म्हणजे चिन्मय. पुन्हा चेंडूने बॅटची कडा घेतले थर्ड मॅनच्या दिशेला. यावेळेस मात्र कोणतीही चूक नाहीये. ओबीसीसी संघाला मिळालेला हा मोठा झटका, अर्थातच रो hitman Jadhav back to pavilion. D J.
या ठिकाणी आपण पाहतोय खऱ्या अर्थानं रोहित जाधव याची फलंदाजी पाहण्यासाठी मला वाटतं मोठ्या संख्येने या ठिकाणी त्याचे चाहते वर्ग आले होते, परंतु नक्कीच त्यांच्यावरती देखील आपण पाहिलं असेल नाराजी नक्कीच आलेली असेल चव्हाण साहेब, मनोहर साहेब, कारण ज्या खेळाडूने अगदी या संपूर्ण मालिकेमध्ये महत्वाची फटकेबाजी केली होती, परंतु रोहित गेल्यानंतर देखील पुन्हा एकाचं नाव घेतलं जातं आवर्जून, ज्याचे आपण रिव्हर्स शॉट देखील पाहिले, मोठमोठे फटके या ठिकाणी पाहिले, तो म्हणजे अक्षय जाधव उर्फ आप्या. अक्षयवरती जबाबदारी असेल मोठी, परंतु त्याला साथ देण्यासाठी आता मैदानामध्ये दाखल झाले सूरज जाधव.
थोडं त्या मागच्या बाईक आहेत ना, मागे घ्यायचं मित्रांनो, खेळाडूच्या क्रिकेटच्या मागे त्या बाईक आहेत ना, थोडं मागे घ्यायचे दादा.
धन्यवाद. फक्त मोजून पंधरा ते वीस मिनिटं लागणार आहे, त्यानंतर आपण आपलं काम करायचंय. फक्त पंधरा वीस मिनिटं. धन्यवाद. चला पुढील चेंडू पाहतोय आपण. मनोहरजी, अनिकेत कानिम, सुंदर गोलंदाजी. सूरज चेंडू खाली आलाय, चेंडू पुन्हा हवेमध्ये आहे, चेंडू खाली सिद्धू येईल. या ठिकाणी दुसरा गोलंदाज अजिंक्य आलाय. तत्पूर्वी मला वाटतं अखिलेश आला होता, तत्पूर्वी दोन धावा घेण्यात यश आले ते सूरज आला. मनोहरजी, कालच्या सत्रामध्ये, कालच्या दिवसामध्ये आणि आजच्या दिवसामध्ये जर का बदल झाला असेल ना तर तो बदल असेल चौकार आणि षटकारामध्ये. कारण जर आपण कालच्या दिवसाचा इतिहास बघितला आणि आजच्या दिवसाचा जर उल्लेख केला तर षटकार खूप कमी लागलेत. कारण काय माहित नाही, खेळपट्टी बदलले, क्षेत्ररक्षक गोलंदाज तगडे आहेत की काही समजत नाही, परंतु आज क्षेत्र षटकार खूप कमी लागलेत. सूरजचा प्रयत्न परंतु तसा होता आणि तुम्ही आपण उल्लेख केला अक्षय जाधव. यावेळेस मात्र सूरजने चेंडू टोलला, चेंडू खाली हर्षल येतोय, पाहूया. यावेळेस मात्र कोणतीही चूक नाहीये मित्रांनो. पोरगी असो मावशीची किंवा असो मामाची, जर क्षेत्ररक्षण पकडलं नाही तर ते एक झेल काय कामाची होऊन जाऊ दे डीजे.
बाजूने या ठिकाणी ओम बेलेश्वर क्रिकेट संघ आज संघर्ष करून पुढे आलेला संघ आहे. खरंच सुंदर गोलंदाजी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. अनिकेत यांच्या गोलंदाजीतून खरोखर टाळ्यांचा कडकडाट अनिकेतसाठी झाला पाहिजे, कारण एका मागोमाग एक विकेट बाद करतो. एका या ठिकाणी स्ट्राईक राहिलेला रोहितला मोठा या ठिकाणी झटका दिला सह्याद्री संघासाठी आणि पुन्हा आता दुसरा गडी बाद केलाय सूरजच्या रूपाने. आता मात्र आलाय किशोर खापरे के के, ज्याच्यावरती मोठी जबाबदारी असेल संघाची, तो आहे हिटमॅन किशोर खापरे. येतोय किशोरच्या बॅट मधून चौकार, महत्वपूर्ण चार धावा. शैलेशजी आणि योगीजी विचारे, खरोखर त्यांचं देखील मी मनपूर्वक स्वागत करतो. शैलेशजी मला स्कोअर सांगत आहे, त्या पहिले षटक समापले आणि सह्याद्री संघाची धावसंख्या होते आठ धावा. मित्रांनो आता काहीतरी करावं लागेल, कारण अजूनही मला वाटतंय स्ट्राईक अक्षयला जर मिळाली तर नक्कीच एक मोठी धावसंख्या म्हणजेच फायनलची धावसंख्या आहे, कारण ही स्पर्धा इथे संपुष्टात येणार आहे. तुम्हाला शेवटचे सहा चेंडू या ठिकाणी खेळायचे आहेत आणि पुन्हा वर्षभर आपल्याला वाट पाहावी लागेल या स्पर्धेची, कुणबी चॅम्पियन चषकाची.
नक्कीच मनोहरजी, आपण जर मोमेंटम सुद्धा बघितला तर कालचा अख्खा दिवस मोमेंटम हा सह्याद्रीकडे होता आणि यावेळेस मात्र एका दिवसाचा पूर्ण गॅप पडला. त्यानंतर मोमेंटम हा आजचा जर ओम बेलेश्वर क्रिकेट संघाचा उल्लेख केला तर दिवसभर खेळतो ओम बेलेश्वर क्रिकेट, कारण आपण मैदान असतो नंतर आपला गेम चालू असतो. मित्रांनो, फरक एवढाच पडतोय, कारण तुम्ही जर सकाळ सकाळ खेळायला तर पहिला सामना ज्याप्रमाणे खेळतात त्या प्रकारचा सामना हा सह्याद्री संघासाठी असेल. परंतु ज्याचा उल्लेख केला आपण दोन हजार तेवीसच्या वर्ल्ड कप मध्ये ग्लेन मॅक्सवेलची जर खेळी आठवली असेल त्याच प्रकारची खेळी आपल्याला काल या मैदानावरती पाहायला मिळाली होती. त्या फलंदाजाचं नाव आहे तो म्हणजे अक्षय जाधव उर्फ अप्प्या. अफलातून फलंदाजी केली होती, पाहायला दुखापत झाली होती, एका पायावरती उभा होता, परंतु आपल्या संघाला एका हाताने मात्र फायनल मध्ये पोहोचवलं होतं. असा हा जर्सी नंबर सतरा माझा परम मित्र अर्थातच अक्षय जाधव. यावेळेस मात्र संघाला गरज आहे, संघाला गरज आहे तारणहार भरायची. पाहूया बनतोय का अक्षय जाधव. स्ट्राईक वरती असेल अक्षय, नॉन स्ट्राईकला असेल किशोर. किशोरने मात्र आपलं खातर केलंय, आपला शोर चालू केलाय. पाहूया अक्षय समोर गोलंदाज आहे मनोहरजी, ज्यांनी आजच्या संपूर्ण दिवसामध्ये गोलंदाजी आपल्या नावावरती केले, असा शरद खापरे. पाहूया मागील दोन हजार पंचवीसच्या नोव्हेंबर महिन्यापासून ते डिसेंबर महिन्यापासून या खेळाडूच्या नावावरती चार उत्कृष्ट गोलंदाजाचा पारितोषिक आहेत, असा हा शरद खापरे. समोर फलंदाज आहे रिव्हर्स शॉटचा बादशाह म्हणून ओळखला जाणारा अक्षय जाधव.
धन्यवाद. या ठिकाणी मला वाटतं थांबून खेळावं लागेल अक्षयला. महत्वाची जबाबदारी अक्षय तुझ्या खांद्यावरती. सहा चेंडू जरी तुझ्यासाठी असतील ना तर ते महत्वाचे चेंडू आहेत तुझ्यासाठी. अक्षय या ठिकाणी नक्कीच ऐकेल आणि मला वाटतं या ठिकाणी मोठा फटका केलाय अक्षय आणि सीमारेषे पार चेंडू जाईल का, परंतु तोपर्यंत अक्षय याच्या दोन धावा मात्र या ठिकाणी जोडल्या जातील आणि महत्वाच्या दोन धावा असतील सह्याद्री संघासाठी. मोठे फटके खेळतोय अक्षय, परंतु बॅटमध्ये जर चेंडू आला ना अक्षयच्या नक्कीच सीमारेषे बाहेर जाईल असं कॉन्फिडन्स स्वतः अक्षय दाखवतोय. अजूनही मला वाटतं पाच चेंडू शिल्लक आहेत. पहिला चेंडू या ठिकाणी फेकला गेला, दुसऱ्या षटकात दोन धावा आल्या आणि या दोन धावेच्या मदतीने सह्याद्री संघाची वाढती धावसंख्या आहे दहा धावा. आता दहा दहा हजार आकडा आपण पाहिला कुणाच्या जर्सी नंबरवरती तर आपल्या खरंच आपल्या देवाची म्हणजेच मास्टर ब्लास्टर सचिन तेंडुलकर सरांची नक्कीच आठवण या ठिकाणी येईल. त्यांचा आदर्शच घेऊन घडलेले अनेक खेळाडू आपण या संघामध्ये आपण पाहिलेले आहेत. इंडियन संघामध्ये पुन्हा एकदा सज्ज असेल शरद, एक जबरदस्त गोलंदाज शरद म्हणून ओळखला जातो. न समजलेला चेंडू थेट एसटी रक्षकाच्या हातामध्ये मोठं दडपण आले योगेशजी या ठिकाणी आपण पाहिलं सह्याद्री संघावरती. नक्कीच अजूनही चार चेंडू आहेत, अजूनही एक हुकमी एका सह्याद्रीचा या ठिकाणी मैदानामध्ये दाखल आहे. तोपर्यंत या ठिकाणी चार चेंडू फार महत्वाचे असतील सह्याद्रीसाठी आणि अक्षयसाठी देखील.
नक्कीच मनोहरजी, सामना मोठा अतिरिक्त पाहणार उत्कृष्ट फलंदाज, उत्कृष्ट गोलंदाज अशी ही लढत आहे. रिव्हर्सिवचा प्रयत्न आला होता, प्रयत्नात अपयश आलंय. वाट बघत होत्या फटक्याची, मला वाटलं हा फटका जातोय त्या पत्र्यावरून मागे की काय, परंतु गोलंदाजाचं कौतुक करावं लागेल मित्रांनो. धावसंख्या स्थिरावले, किशोरला काहीतरी कानमंत्र द्यावं लागेल मित्रांनो. धावसंख्या धावती ठेवावी लागेल, हलती ठेवावी लागेल, कारण फायनलचा सामना आहे. आपण आठ वर्ष बाद बघतोय, जर एखाद्या गोष्टीची आस लागली ना तर ती आस खूप मनाला लागते.
आणि यावेळेस मात्र सूचना या ठिकाणी मात्र चेंडू ट्रॅव्हल केला, पाहूया किती धावा निघतात. किशोर मात्र थांबलाय, किशोर थांबवतोय अक्षयला, अक्षयला, अक्षयला. यावेळेस मात्र धावबाद होऊन परत किशोर खापरे. किशोर खापरे याची जागासाठी जातो, पाहूया कोण जाईल. मला वाटतं नक्कीच अनिकेत जाईल. जर का पहिल्यापासून जर चालू केलं असतं तर नक्कीच या ठिकाणी धावा पूर्ण झाल्या असत्या, परंतु क्षेत्ररक्षकाचा थ्रो थोडा खराब झाला होता आणि अनिकेत वालंजाचा सूचना असेल, मित्रा पंचांना मारायचं नाहीये. कालच्या दिवसापासून पंच कामगिरी करतात, आपण पंचांना चेंडू मारायचा नाहीये. चला, धावसंख्या मात्र स्थिरावलेली अकरा या अंकावरती. अजूनही दुसरं षटक प्रगतीपथावरती. चार चेंडू टाकले गेलेत, फक्त आणि फक्त तीन धावा खर्च केले त्या षटकामध्ये. शरद खापरे मात्र सुरेख गोलंदाजी करतोय. नक्कीच मनोहरजी टेन्शन घेऊ नका, बघा या दोन चेंडूमध्ये एक षटकार नक्की असणार आहे. यावेळेस मात्र डिमांड केली होती, सप्लाय झालाय, चेंडू चाललाय सीमारेषे बाहेर. मी नक्की डायलॉग मारेन, सासू दमले खोकून खोकून जावई आलाय षटकार, सॉरी जावई आलाय क्वार्टर टाकून आणि अक्षयनी षटकार मारलाय रिव्हर्स शॉट केलून डीजे.
होती कुठेतरी असं वाटलं होतं की ही धावसंख्या थांबेल, परंतु महत्वाचा षटकार होता अक्षयचा आणि एक चौकार मिळाला किशोर खापरे यांच्या बॅटमधून. अशा दोघांच्या या साथीने मला वाटतं या ठिकाणी अठरा धावा ह्या केल्या गेल्या आणि नक्कीच त्याच पद्धतीने सह्याद्रीची गोलंदाजी जर आपण पाहिली तर नक्कीच या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. सरासरी नऊच्या रनरेटने या ठिकाणी ओम बेलेश्वर संघाला धावसंख्या करावी लागेल. अठरा अठरा धावांची गरज आहे, बारा चेंडू अठरा धावांची गरज. अशी ही मोठी लढत आज आपण पाहतोय कुणबी युवा चॅम्पियन चषक दोन हजार सव्वीस.
साहेब चुकीची दुरुस्ती आहे थोडी. अठरा चेंडूमध्ये सॉरी बारा चेंडूमध्ये एकोणीस धावांची गरज आहे. आणि आपण जर गोलंदाजीचा उल्लेख केला तर रोहितची जर आपण कालच्या शेवटच्या तीन मॅचची गोलंदाजी बघितली तर फक्त दोन, तीन आणि चार धावा अशा प्रकारची गोलंदाजी केली होती रोहित यांनी. तर सर्व जबाबदारी ही कर्णधार रोहितच्या खांद्यावरती असेल. त्याला प्रतित्व फलंदाज असतील हितेन मुरटे, हर्षल मोरे, शरद खापरे, कल्पेश मोरे, मुकेश मोरे या फलंदाजांना रोखावे लागणारे. पाहूया बारा चेंडू आणि एकोणीस धावांचं हे समीकरण दुसऱ्या इनिंग मध्ये पाहणार आहोत आपण. रोहित जाधव याला गोलंदाजी करताना, सूरज जाधव याला गोलंदाजी करताना सह्याद्री संघाचा पाहूया सामना चालू आहे सह्याद्री संघाचा, परंतु खलबल चालू आहे एक समालोचन कक्षामध्ये आणि व्यासपीठावरती, कारण मनीषजी लोंढे यांचा संघ आहे, मनोहरजी टेमकर यांचा संघ आहे, विश्वनाथजी मिसाळ यांचा संघ आहे आणि तेच सांगतायत की जे आता हा युवा चॅम्पियन चषक खेळतायत हे खेळाडू गेल्या आठ वर्षाच्या आठ वर्षामध्ये आधी जेव्हा संघ संघ फायनलला पोहोचला होता त्यामध्ये फक्त जर का भावेश लोंढे सोडला तर यातला कोणताही संघ त्या चषकामध्ये खेळला नव्हता, कारण सर्व खेळाडू हे नवीन आहेत. पाहूया नवीन खेळाडू आपल्या सह्याद्रीला पुन्हा एकदा घेऊन आलेत या फायनलमध्ये. धावांचं आव्हान असेल एकोणीस आणि एकोणीस धावांचा पाठलाग करताना कशा प्रकारे गोलंदाजी करतायत तो रोहित आणि सूरज. ओव्हर टू मनोहरजी.
नक्कीच या ठिकाणी जर चान्स मिळाला ना कुणबी टीम बनवण्याचा, नक्कीच आम्ही सज्ज आहोत अजूनही खेळण्यासाठी, कारण अजूनही मला वाटतं विश्वनाथ मिसाळ असतील, मनीषजी लोंढे असतील, हे सह्याद्रीसाठी महत्वपूर्ण जबाबदारी बजावणारे खेळाडू आहेत. पण त्याच्या अगोदर आमचा खेळाडूंचा जर भरणा बघितला तर या ठिकाणी उपस्थित राहिलेले मग अशोकदादा जाधव असतील, त्याचबरोबर रमेशजी जाधव यांना आपण पाहिले असेल, विजयजी जाधव आहेत, त्याचबरोबर राजेंद्रजी जाधव हे देखील या कक्षामध्ये दाखल आहेत. त्यांनीच या सह्याद्रीला या ठिकाणी घडवलेले हे नवीन खेळाडू या ठिकाणी आपण पाहतोय. या ठिकाणी आपल्याला एक महत्वाचं निमंत्रण देखील आलेलं आहे. उत्साही मित्रमंडळ कोंडे कोळंबेवाडी, तालुका दापोली, जिल्हा रत्नागिरी यांच्या वतीनं उत्साही चषक दोन हजार सव्वीस या स्पर्धेचं आयोजन एक फेब्रुवारी दोन हजार सव्वीस या संदप मैदान मानपाडा रोड डोंबिवली या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. आणि आपल्या कुणबी समाज विकास संघ अठरा गाव या आपल्या संस्थेला एक आग्रहाचे निमंत्रण या ठिकाणी आलेलं आहे. सर्वांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहायचं आहे. स्वतः कोळंबे सर या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं देखील आपण जोरदार टाळ्याने स्वागत करूया. त्यांच्या हस्ते हे निमंत्रण या ठिकाणी या समाजाला देण्यात आलेलं आहे. काय वाटतं राहुलजी, बारा चेंडू आहेत, बारा चेंडूंमध्ये एकोणीस धावांची गरज आहे. नक्कीच मला कॉन्फिडन्स जो आहे तो फिफ्टी फिफ्टी सामना नक्कीच होईल, कारण ज्या पद्धतीने ओम बेलेश्वर संघामध्ये देखील त्याच पद्धतीने तुफानी फलंदाजी आहे, परंतु सह्याद्रीची देखील गोलंदाजी आम्ही पाहिली. गोलंदाजीवरती आपण या ठिकाणी नक्कीच
नक्कीच मनोहरजी, आपण म्हटलं फिफ्टी फिफ्टी सामना, मग जे काही सर्व आहे त्या रोहितच्या गोलंदाजीवरती. रोहितची जर मी मागेच म्हटलं, रोहितची जर तीन षटकांची आपण गोलंदाजी पाहिली तर तीन षटकामध्ये गेल्या तीन सामन्यामध्ये रोहित यांनी फक्त दोन तीन, पहिल्या षटकामध्ये चार धावा, दुसऱ्या षटकामध्ये दोन धावा, त्यानंतरच्या षटकामध्ये तीन धावा, अशा प्रकारे सुरेख गोलंदाजी केली होती. यावेळेस मात्र पुन्हा एकदा पाहतोय आपण हर्षल आणि हितेनची जोडी. बारा चेंडू एकोणीस धावा म्हटलं नवीन चेंडू आहे, कारण आपण मोठा फटका पाहतोय, मोठे फटके जात नाही आहेत. त्या ठिकाणी अक्षयने मात्र रिव्हर्स फटका ट्राय केला होता. जर अक्षयचा तो षटकार आला नसता, रोहितच्या किशोरचा तर तो चौकार आला असता, धावसंख्येचं स्वरूप काय वेगळं असतं. परंतु यावेळेस चला मित्रांनो, हा बारावा जो खेळाडू आहे त्याला बाहेर काढायचा आहे. हा जो बारावा खेळाडू आहे त्याला बाहेर काढायचा थोडं. चला थोडं स्पीडअप द्यायचं आहे. चला काळा पडदा पडद्याच्या थोडं बाजूला व्हायचं, काळा पडदा थोडं बाजूला व्हायचा, काळा. चला थोडं स्पीडअप द्यायचं मित्रांनो सामन्याला.
चला सह्याद्री संघ थोडा स्पीडअप द्यायचा आहे. किशोर, रोहित, सूरज, अक्षय, आपण अनुभवी खेळाडू आहात, आपल्याला अनुभव आहे वेळेचा. बघा मुख्या प्राण्याला सुद्धा समजतंय काय करायचे ते. परत गेला, लबाड आहे. चला रोहित गोलंदाजी मार्कवरती पाहतोय आपण. रोहितला फलंदाजीमधून काहीशी चमक करताना पाहिली नाहीये. मनोहरजी काय वाटतंय? आपण तर रोहितचा झेल गेल्यावरती माईक ड्रॉप केला होता, परंतु अक्षय जोपर्यंत होता तोपर्यंत तुम्हाला आशा होती आणि त्या आशावरती अक्षय मात्र खडा राहिलाय. आता मात्र रोहितकडे हात, रोहितच्या हातामध्ये चेंडू आहे, सामना आहे, धाव धावसंख्या आहे एकोणीस. काय वाटतं रोहितवरती किती विश्वास आहे?
नक्कीच या ठिकाणी बॅटमधून त्याची तलपली नसेल, परंतु गोलंदाजी मात्र तो नक्कीच या ठिकाणी फेकेल, तो सामना जिंकेल, हाच या ठिकाणी मला वाटतं त्याचा जो आत्मविश्वास मला दाखवतोय. नक्कीच महत्वाची जो जबाबदारी या ठिकाणी बजावेल अशी रोहितची गोलंदाजी आम्ही पाहतोय. पहिला चेंडू फेकला जातोय सह्याद्री संघाकडून रोहित याच्या बॅट, आणि या ठिकाणी मला वाटतं चेंडूला गती दिली जाते, ऑफच्या दिशेने चेंडू फेकला जातोय आणि पंचांचा इशारा येतोय चौकार चार.
चला नक्कीच बघा रोहित मात्र एका चौकारानंतर कमबॅक करतो, कारण मागील गेला मागच्या दिवशी गेला मतलब शनिवारच्या दिवशी रोहित याला पहिल्या चेंडूवरती षटकार ठोकला होता. त्यानंतर रोहितने पाच चेंडू मात्र निर्धाव काढले होते, त्याचीच पुनरावृत्ती करावी लागेल, कारण जर धावांचा पाठलाग करत असेल ना मनोहरजी तर आपला पहिला षटक हा खूप महत्वाचा षटक असतो, कारण जर पहिल्या षटकमध्ये जर धावा आल्या नाही, जर कोणत्याही प्रकारचा मोठा फटका आला नाही तर दबाव हा संपूर्ण फलंदाजांवरती पाहायला मिळतो. त्याच प्रकारची कसून गोलंदाजी करावी लागणार कर्णधार रोहित याला, कारण समोर आव्हान तितकं कडा कडवं आहे, अनुभव तेवढा दांडगा आहे हितेन बुटे याच्याकडे. हितेन बुटे सुद्धा कव्हर ड्राईव्ह आणि लॉफ्टेड ड्राईव्ह खेळण्यामध्ये माहीर आहे. यावेळेस मात्र सुरेख चेंडू होता, चेंडूला स्टंप मध्ये आणलं होतं. विकनेस पॉइंट आहे हितेन बुटे याचा, त्याच्यावरती खेळवलं, परंतु तरी सुद्धा एक धाव घेण्यात यश आले. हितेन बुटे याला स्ट्राईक वरती गेलाय. सकाळच्या सत्रापासून ज्याची बॅट सुंदररित्या बोलते असा हर्षल मोरे. पाहूया मनोहरजी काय वाटतंय. विश्वनाथ मिसाल, मनोहरजी टेमकर, मनीषजी लोंढे, आरपीजी जाधव, अशोकजी जाधव यांचं स्वप्न होतंय की सन्मान्य अनंतजी वालन साहेब यांचं स्वप्न पूर्ण होतंय. पाहण्यास उत्सुकता आहे, कोणाची स्वप्न पूर्ण होऊ देत, पण आनंद हा कुणबी समाजालाच होणार आहे. एक जण आठ वर्ष वाट बघतोय तर एक जण पूर्ण कुणबी चॅम्पियन चषक चालू झाल्यापासून वाट बघतोय. काय वाटतंय आपल्याला मनोहरजी? पुढील चेंडू दहा चेंडू शिल्लक आहे, जिंकण्यासाठी अजूनही मला वाटतंय चौदा धावांची गरज.
पुन्हा कमबॅक करावं लागेल रोहितला आपल्या गोलंदाजीतून. पाहूया मोठं रनअप घेतला जातं, चेंडू फेकला जातो, फुलटा चेंडू होता आणि फुलटा चेंडूचा देखील सामना त्याच पद्धतीने करता झेल. ओ हो हो, या ठिकाणी काय झालंय तर या ठिकाणी झेल सुटलाय.
मोठा झेल होता, झेल हातामध्ये सुटला आणि झेलवरती मला वाटतं भावेशजी आले होते, परंतु मला वाटतं हवेमध्ये चेंडू चेंडू मला वाटतं या ठिकाणी बरोबर हातामध्ये पकडता आला नाहीये आणि एक मोठा झेल सुटला. एक मोठं जीवदान जर कुणाला मिळाले असेल तर या ठिकाणी हर्षल मोरे आला.
हर्षल मोरे, नक्कीच मनोहरजी, झेल कोणाकडून सुटलाय? ज्यांच्याकडे अनुभव खूप वेळ, खूप वर्षाचा अनुभव, खूप सामन्यांचा अनुभव आहे असे भावेशजी लोंढे यांच्याकडून झेल सुटलाय. यावेळेस पुन्हा चेंडू हवेमध्ये आहे, चेंडू खाली यावेळेस सूरज आहे. सूरज कधी चुकी करत नाहीये. मी झेल पकडण्याच्या आधी म्हटलं होतं सूरज कधी चुकी करत नाही. बडी मछली जाल में. ओबीसी संघाला लागलेला मोठा झटका. Sahyadri back to the match. D J.
Hello, धन्यवाद.
शांत नाहीये कोणी.
आजच्या या या ठिकाणी मला वाटतंय स्कोर सांगतायत, धावसंख्या झाली आहे सहा धावा. अजूनही मला वाटतंय आठ चेंडू आणि तेरा धावांची गरज अशी ही मोठी लढत आपण पाहतो या फायनलमध्ये सामन्यामध्ये. या फायनल सामना पाहण्यासाठी या ठिकाणी उपस्थित उत्कर्ष विकास मंडळ उन्हवरे जाधववाडी आमचे बंधू आणि मार्गदर्शक चंद्रकांतजी टेमकर या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर कुणबी समाज विकास संघ जागपा जागृतीवाडी गणेशवाडी आणि पालडीवाडी या संस्थेचे अध्यक्ष सुरेशजी गरटकर साहेब यांना देखील मी विनंती करेन की आपणही या अतिथी कक्षामध्ये दाखल व्हायचं आहे. या ठिकाणी आपण समीकरण जाते, समीकरण सांगते, स्कोरर सांगतायत आठ चेंडू तेरा धावा.
चला मनोहरजी संयम ठेवा, सह्याद्री संघ प्रेक्षक वर्ग संयम ठेवा. सामना अजून संपले नाही कारण आपला कर्णधार अजून गोलंदाजी मार्कवरती आहे. त्याचप्रमाणे फलंदासाठी आला मागील सेमीफायनल सामन्याचा मॅन ऑफ the मॅचचा मानकरी, अर्थात ज्याचा दिवस आजचा दिवस ज्याच्या नावावरती आहे, गोलंदाजी म्हणावे फलंदाजी म्हणावे असा शरद खापरे, जर्सी नंबर दहा, त्यासमोर सामना करेल रोहित. यावेळेस मात्र पुन्हा चेंडूला टोलला, चेंडू जातोय जातोय सीमारेषे बाहेर. पाहूया पंचांचा इशाऱ्याची वाट पाहूया. पंचांचा इशारा, भूमी समांतर धावा मिळतायत सहा धावा. खतरनाक षटकार डीजे.
राहुलजी, आता काय बोलायचं, कारण खऱ्या अर्थाने आपण पाहिलं तर बलाढ्य संघ इथे ठरतोय. ओम बेलेश्वर क्रिकेट संघ जो या ठिकाणी चांगला परफॉर्मन्स करेल त्या संघाची तारीफ नक्कीच या ठिकाणी आपण केली जाईल. असा बेलेश्वर संघ या ठिकाणी तोडीस तोड देतोय सह्याद्री संघाला. अजूनही सामना सुटलेला नाहीये, अजूनही चांगला गोलंदाज सह्याद्रीमध्ये या ठिकाणी शिल्लक आहे, परंतु या चेंडू मात्र महत्वाचा आहे. हा चेंडू निर्धायक फेकावा लागेल रोहितला.
नक्कीच मनोहरजी, मी मगासपासून म्हटलंय हा चेंडू पंचवीस हजाराचा असेल. रोहित जाधव, जाधव पाहतोय आपण, पुन्हा चेंडू हवेमध्ये आहे, चेंडू खाली किशोर येतोय, चेंडू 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 चाललाय सीमारेषे बाहेर, येतोय खणखणीत चौकार. नको मुन्नी नको शालू नको मला. शरद कापरे आलाय मैदानात आणि त्याचा गेम झालाय सुरू. जोरदार टाळ्या वाजवा मित्रांनो या शरदसाठी. अंडर प्रेशर सामना, समोर गोलंदाज आहे रोहित जाधव. सहा चेंडू आणि तीन धावा. बघा मित्रांनो, मनोहरजी, क्रिकेट हा खेळच अनिश्चितच आहे. कालच मी उल्लेख केला होता, रोहित जाधव यांनी फक्त आपल्या क्षेत्र गोलंदाजीमध्ये फक्त आणि दोन धावा, तीन धावा, चार धावा, कमीत कमी सहा धावा दिल्या होता. परंतु त्याच रोहितला आज या फायनल मध्ये नवीन चेंडूवरती धावा पडलेत एकूण पाच नव्हे, दहा नव्हे, पंधरा नव्हे, तर तब्बल सोळा धावा. बघा क्रिकेटचं प्रेम बघा मित्रांनो, हा छोटा खेळाडू कमीत कमी आठ वर्षाचा असेल, त्याच्या डोळ्यामध्ये ते अश्रू आहे ते सर्व काही सांगून जात आहे, सर्व काही सांगून जातोय. तो छोटा मुलगा आहे, त्याचं नाव आहे विश्वनाथ मिसाळ यांचा पुत्र, अर्थात ध्रुव विश्वनाथ मिसाळ. कारण त्यालाही माहिती आहे आपल्या पप्पांचं स्वप्न होतं कुणबी युवा चॅम्पियन चषक जिंकण्याचं, माझ्या दादाचं स्वप्न होतं कुणबी युवा चॅम्पियन चषक जिंकण्याचं, माझ्या किशोर काकाचं स्वप्न होतं कुणबी युवा चॅम्पियन चषक जिंकण्याचं. परंतु ध्रुव अजूनही आशा सोडू नकोस, कारण सूरज दादा गोलंदाजी मार्कवरती अजूनही आहे. सहा चेंडू तीन धावा. मित्रांनो एकदा जोरदार टाळ्या वाजवा ओम ओम बेलेश्वर क्रिकेट संघ करंजाळी संघासाठी सुद्धा. काय खतरनाक खेळ खेळलाय हा संघ सकाळच्या सत्रापासून. सूरज जाधव, मनोहरजी काय वाटतंय, शब्द अपुरे पडतील की शब्द बोलके होतील?
नक्कीच या ठिकाणी जर मॅच जर सूरजने काढली तर एक मोठा या ठिकाणी इतिहास घडेल सह्याद्रीसाठी सूरज याच्या गोलंदाजीतून. परंतु पहिला चेंडू मोठं प्रेशर नक्कीच दडपण आलंय यार सह्याद्री संघावरती. तीन चेंडू तीन धावांची आवश्यकता असताना असे चेंडू जर फेकले ना राहुल तर चालणार नाहीये, कारण मला देखील या ठिकाणी या चेंडूचं या ठिकाणी मी समालोचन करतोय आणि समोर आपण बघतोय नक्कीच या ठिकाणी एक वेगळा क्षण पाहायला मिळतोय, कारण खऱ्या अर्थानं तीन धावा होत्या. तीन धावा असताना देखील रोहित सूरज तुला थांबून खेळायचंय, चेंडू आरामात या ठिकाणी फेकायच्यात, फक्त दोन धावा आहेत हव्या आहेत. नक्कीच तू जर मॅच काढली तर या ठिकाणी तुझा नावाचा इतिहास मात्र रचला जाईल.
नक्कीच मनोहरजी, मी मगाशीच म्हटलं होतं पुन्हा एकदा पंचांचे दोन्ही हात भूमी समांतर, धावा समांतर झालेत. मित्रांनो वाईट याच गोष्टीचं वाटतंय, कालपासून कालपासून जे झटतायत, जे आम्हाला सांगतायत.
थांबा थांबा, एक रन एक धावसंख्या पाहिजे मित्रांनो, काही गडबड करू
वाईट दिलाय पंचानी, वाईट दिलाय पंचानी. हर्षल मोरे, सहा चेंडू एक धावा, सेकंड बाउन्स आहे. चला मित्रांनो, खेळाडूवृत्ती करायची आपण, खेळाडूवृत्ती दाखवायचे. कालपासून सुरेख पंचागिरी चालले. मला दुःख वाटतं एका व्यक्तीसाठी, कालपासून तो व्यक्ती झटतोय, आपल्या परा जीवाची पराकाष्ठा करतोय. एकच आवाज तोंडातून होता, माझा सह्याद्री जिंकेल, माझा सह्याद्री जिंकेल. कारण आठ वर्ष वाट बघितले. तो माणूस म्हणजे दुसरा तिसरा कोणी नाही, या संपूर्ण स्पर्धेचा नियोजनामध्ये ज्याचा मोलाचा वाटा होता असा माणूस म्हणजे क्रीडा समिती प्रमुख विश्वनाथजी मिसाल साहेब. फक्त एकच सांगेन या ठिकाणी, जिंकू कोणी जिंक, विजय मात्र क्रिकेटचा होणार आहे. कारण दोन्ही संघ आपले आहेत, दोन्ही संघ आपल्या विभागाचे आहेत. एक संघ आनंददादा वालंज यांचा स्थापन केलेला संघ आहे, तर दुसरा संघ मनीषजी लोंढे, भावेशजी लोंढे, विश्वनाथजी मिसाल, मनोहरजी टेमकर, अशोकजी जाधव यांनी स्थापन केलेला संघ आहे. यावेळेस मात्र निर्धाव चेंडू सांगता, सूरज जर का तू चमत्कार केलास तर तुला या ठिकाणी प्रेक्षक रक्षकामध्ये बसलेला प्रत्येक खेळाडू, प्रत्येक प्रेक्षक, प्रत्येक मान्यवर आणि प्रत्येक खेळाडू उठून टाळ्याने तुझा स्वागत करेल. मित्रांनो, आपण तर बाहेर प्रेक्षकात विचार करा त्या अकरा खेळाडूंचा, त्यांच्यावरती काय दबाव असेल. आजच्या पूर्ण दिवसाची वाट बघितली आणि त्या दिवसाचा गोड शेवट व्हावा यासाठी जो प्रयत्न केला त्या प्रयत्नाची कुठेतरी थोडी कमी भासते या ठिकाणी. पाच चेंडू एक धावा.
चेंडूला टोललाय, चेंडू जातोय सीमारेषे बाहेर. त्या ठिकाणी विजय झालाय ओम बेलेश्वर क्रिकेट संघ करंजाळी. कुणबी युवा चॅम्पियन चषक दोन हजार सव्वीस चा मानकरी ठरलाय ओम बेलेश्वर क्रिकेट संघ करंजाळी. दोन्ही संघांचे या ठिकाणी कुणबी समाज विकास संघ अठरा गावाच्या वतीने हार्दिक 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 अभिनंदन. पराभूत झालेला संघ सह्याद्री संघ असेल मित्रांनो, लढलात मैदानात, जिंकलात मैदानात, या ठिकाणी पराकाष्ठा केली मैदानात, परंतु विजय मिळाला नाही मैदानात. कारण खचून जाऊ नका, माघारी फिरू नका, तुम्हाला पुन्हा संधी असेल, उठून पुन्हा उभे राहा आणि पुन्हा तयार तयार राहा. कुणबी युवा चॅम्पियन चषक दोन हजार सत्तावीसच्या महाचॅम्पियन चषकासाठी होऊन जाऊ दे दोन मिनिटासाठी डीजे.